राहुरी तालुक्यातील वांबोरी, कात्रड, गुंजाळे, उंबरे, पिंपरी अवघड येथे विविध विकास कामाचा शुभारंभ व मोफत साखर व चणाडाळ वाटप खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व माजी मंत्री व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले व ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, नामदेवराव पाटील ढोकणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध गावांमध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अनेक गावातील नागरिकांनी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचा सत्कार केला. यावेळी उपस्थित नागरिकांना खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यानंतर विविध गावांमध्ये साखर व चणाडाळीचे वाटप मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.